मराठी बागकाम चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. माझ्या बाल्कनीमध्ये मी दोन रंगांच्या सदाफुली लावलेल्या आहेत, त्याच तुम्हाला दाखवते आहे. तर हा आहे सदाफुलीचा मुख्य रंग जांभळट गुलाबी. हे बघा, हे सगळीकडे आढळणारं फुलझाड आहे आणि मी ते एका जांभळ्या रंगाच्या कुंडीमध्ये लावलेलं आहे, त्यामुळे ते अजून उठून दिसतं. ही एक मध्यम आकाराची कुंडी घेतली होती आणि दुसरं ह्या मोठ्या मातीच्या कुंडीमध्ये ही पांढऱ्या रंगाची सदाफुली लावलेली आहे. हे बघा, याला सुद्धा भरपूर फुलं येतात. आता एप्रिल महिना सुरू आहे तरी दोन्ही सदाफुलींना अगदी भरपूर फुलं येत आहेत. तर सदाफुली ही वर्षभर फुलं देते आणि भारतात सगळीकडे आढळतं हे फुलझाड. या झाडाला शेंगा येतात, त्यात ज्या बारीक काळ्या रंगाच्या बिया असतात त्यापासून सुद्धा आपण नवीन रोपं तयार करू शकतो किंवा कटिंग लावलं तरी ही सहज रुजते. तर हे नावाप्रमाणे नेहमी फुलणारं सदाबहार किंवा सदाफुली तुम्हीसुद्धा तुमच्या बाल्कनीमध्ये नक्की लावू शकता. एरवी माझं हे सदाफुलीचं झाड मी इकडे स्टँडवर ठेवलेलं असतं, इथे असतात, या ठिकाणी असतात या दोन्ही कुंड्या.